सोनी भांडी घासाय गेली होती. <laughs> भांडी सोनीनं सगळीकडे गोळा केली आणि भांडी घासायला आली.
कशा ठेवायचे कपडे या.
पाटीतच टाक. हां मग काय तर सकाळ सकाळ काम आवरलं म्हणजे.
हा त्यांना पण मदत होती, आपलं पण म्हणजे आपल्याला पण बरं वाटतंय आपल्या घरच्यांवणीच, नाहीतर उगाच वाटतंय आपल्याला पण काय आपल्या घरी करत नाही आपण होय.
हां हे आणि मी कपडे आम्ही दोघे वाळा घालतो आहे का नाही.
वाळू कसं
हां आपण दोघे वाळा घालू कपडे. सोनीला असं काम असलं म्हणजे सोनीला सगळीकडे करमतं, कुठं बी करमतं.
हा आणि काम नसल्यावर उगाच मला तर वाटतंय उगाच आले, कारण की मग नाही चांगलं वाटत ना.
हे कुणाचा शर्ट आहे? तुझा?
मग असं किती म्हणून बघायला लागली का एवढं प्रेमाने.
ते म्हणत असं साबण लय उडवू नको सोनू माव.
कशाला
आहे का ना ग?
नाही बॉक्स आहे की
आहे का साबणाचा बॉक्स?
परत चांगल्या पाण्यात पिऊ हाय, आधी धुवून धुवून घेऊ. लय हाय ती काय.
लय आहे ते, मग त्यांचे रोज असतात वाटतं एवढे कपडे.
हा एवढे फॅमिलीच मोठी म्हणजे पण सगळं चांगलं आहे, कामाच काय वाटत नाही, इतके जण फॅमिली असते आणि सगळे एकत्र असते. आणि ती उगाच आपल्याला वाटतं आपण दोघंच असावं आणि लेकरच असावं.
आणि सोनीला झोपेतनं उठल्यापासून जे काम असतंय घरी आपल्या ते ही तर तिला करमनाच झालं. मग म्हणली चल भांडी गोळा करते, केली सोनीनं भांडी गोळा आणि हिच्या आजीनं धुवून घेतली घासायला. मग म्हणलं दोघींना तिथं मम्मीच आहे ना, मग सगळे दोघींना तिथंच म्हणल्यावर मग सोनी म्हणली तुम्ही घासा भांडी, मी टाकते धुणं धुवून.
मम्मीच्या आईनं.
हा मग दोघींनी एकाच कामाला झटत बसायचं ते काय उपयोग.
परत हिरबळ लोळलं असतं.
हा त्या दोघी पण आता ते पूनमताई पूजाताई पण करतात दोघी काम घरातली.
त्यांच्यात पोळ्या चालू आहेत आता.
हम्म हे राहिलं आता तसंच पावसा पाण्याच त्यांचं.
सोनी म्हणून जिथं जाईन तिथं माझ्याच मला चित्कार आहे ताय तर कुठं बी म्हणते.
जा काम असतं, काम केल्या काम केल्यावर चांगलं असतं, नाव ठेवत नाही ते कोण, कुणाला वज वाटत नाही उलट, नाहीतर उगाच बसलं
बायांच्या जातीला कुठं बी कामच असतं. आणि आवर्जून बोलवतात पुन्हा.
मग.
नाहीतर परत उगाच म्हणतात काय काम नाही धंदा नाही करत आणि उगाच बसते.
हा
म्हणजे कुणावर ओझ म्हणून राहायचं नाही, कुणाला ओझ वाटलं नाही पाहिजे आपल्याला, मग ते आपलं असं नाही तर. पण असं ह्यांनी जाणीवच करून दिली नाही की लोकांचं असल्यामुळे, मग म्हणून कामाला काय वाटणार.
नाही तर सोनी अजूनपर्यंत कुणाच्या इथं एवढं दिवस राहिली का कुचक्यावाने?
हे एक रात सुद्धा कुणाच इथं काढली नाही मी.
मस्त झोप पण लागली का ग तुला? बुंगीनं झोपून नाही दिलं.
मला दिदीने झोपून दिलं नाही. तिला दिदीला आता माहित नाही थंडीत सुद्धा फॅन लागतो. आणि मग मग मला झोपून दिलं नाही तिने. रात्रभर तिला हवा घातली तरच ती झोपायची, आणि हवा बंद केली की उठायची. असं
धर.
काय त्या निर्म्याचं पाणी नाही नसं.
त्यांचा आवाज कसला आहे?
काय काय म्हणली?
आपटू का सोने मी पटापटा?
खराब झाल्यात लेकरांचे कपडे.
पोरगं लय चौथं शरीर
कोणचं पोरग?
ती बापी
लय घाण करतोय काय कपडे?
तुझा भाऊ ना?
पावसाळ्यात होतच असतात घाण कपडे.
मसरात जाते.
मसरा जातोय का?
हम्म.
त्याला काय काम नसतं.
आता रेडी पुन्हा एक मस सोडून म्हणते.
मग त्याला पण नको का मसरांची सवय? उद्या मोठा झाल्यावर त्याला पण नको का मसर? पाहिजेत की मसरांची सवय असेल चांगलं आहे.
मग शाळा नको का?
शाळा पण शिकायची.
शाळा पण शिकायची की ग बाळा, घरची मग आई बापाला पण मदत झाली पाहिजे की. शाळा शिकल्यावर मस्त.
ते केवढं बारक आहे अजून.
कोण ती ना?
हम्म.
लहानपणापासून सवय असावी, नाहीतर परत त्याला मोठं झालं ना अचानक त्या म्हशी पशी गेलं की म्हैस देईन लात का नाही देईल का नाही?
घसरा चांगला बसतो काय कपड्याला?
तुझं एक मस लय हाणत होती, तिला इकून टाकले.
विकली का?
हम्म.
ऐकले का?
येते का हिडो काढायला?
त्याचं काढत असते त्यांची फॅमिली सा व्हिडिओ म्हणजे म्हणजे तुला दाखवत नव्हती मग.
तर बघा सोनीनं इथं एवढे कपडे धुवायला लागली या, टीप भरली या.
टीप भरल्या तर अजून हाय ते म्हणा बाहेर, अजून तरी नेम्यांच्या आंघोळ्या नाही हाय तोपर्यंत तेवढी तरी पावसा पाण्याच्या आधी एवढी तरी वाळत्याने.
सारखं निघायला लागलं ग.
आता ते झाले की लगे मसरं धुवून काढ सोने सगळे.
तो मग घरी जायचं नाही काय मला?
जायचंय.
मग नाही तसं काय असलं हॉस्पिटलमध्ये पाठवायचं काय असलं नियोजन तसं. आधीच मी म्हणलेलं की अं, नाही घरी जायचं मग नाही का.
इकडून बी घे.
बोल होतंय का?
ग, पाय.